मित्रांनो, टाइमचे दोन हजार पंचवीस सध्याचे पुरस्कार नुकतेच जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये time person of the year असेल किंवा टाइमचा एंटरटेनर ऑफ द इयर असेल आणि नुकताच लक्षात ठेवायचा अथलिट ऑफ द इयर हा सुद्धा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया. प्रश्न असा विचारला जाईल, टाइम दोन हजार पंचवीसचा अथलिट ऑफ द इयर हा सन्मान कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? बघा, सायमन बॉयल्स, आजा विल्सन, जॅकी जॉयनर की एटेना बोनामती. आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, स्पोर्ट्स पर्सन असल्या कारणानं अत्यंत महत्वाची घडामोडी आहे. आपण थोडक्यात बघूया. टाइम दोन हजार पंचवीसचा अथलिट ऑफ द इयर पुरस्कार हा आजा विल्सन यांना दिलेला आहे. त्या अमेरिकेच्या नागरिक आहेत, म्हणजे अमेरिका देशाचे आहेत. त्यांचा खेळ कोणता आहे तर त्यांचा बास्केटबॉल हा खेळ आहे. त्यांच्या बास्केटबॉल संघाचं प्रतिनिधित्व करतात. संघ आहे लास वेगास एसेस. लक्षात ठेवायचं मित्रांनो. आता त्यांना चौथ्या वेळा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर हा पुरस्कार मिळालेला आहे. अमेरिकेच्या ऑलिम्पिक संघातून दोनदा त्यांनी सुवर्ण पदक सुद्धा जिंकलेला आहे. म्हणजे अत्यंत महत्वाची महिला खेळाडू आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा मित्रांनो, नुकताच दोन हजार पंचवीसचा टाइमद्वारे एंटरटेनर ऑफ द इयर हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. टाइम मासिकाचा एंटरटेनर ऑफ the पुरस्कार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? क्रूज. याचा बरोबरचा जो पर्याय आहे तुम्हाला कमेंटमध्ये टाकून द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.